जय शिवराय मित्रांनो, आज आपल्या शाश्वत फार्म इथून येणाऱ्या बकरी ईद दोन हजार पंचवीसच्या बकरी ईदसाठी काही बोकड विक्रीसाठी आहेत. त्यापैकी हा एक अंडुल बोकड आहे. अं, वजन साधारण नव्वद किलो आहे मित्रांनो. अगदी उंचीला तब्येतीला भारदस्त असा हा बोकड आहे आणि बकरीसाठी हा बोकड सध्या आपण विक्रीला देत आहोत. जर कोणी इच्छुक असेल तर स्क्रीनवर आपण कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत, तुम्ही त्याला नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. हे जे पुढील आता जे पाच बोकड आहेत मित्रांनो, हे सर्व खस्सी बोकड आहेत आणि यांची वजनाची रेंज साधारण तीस किलो ते चाळीस किलोच्या मधील हे सर्व बोकड आहेत. अं, फार मोठे बोकड नाही आहेत मित्रांनो, मीडियम रेंजचे बोकड आहेत. आणि जर या रेंजमधील बोकड आपण घेण्यासाठी इच्छुक असाल, अं, तर आपल्याला हे बोकड आपण वजनावर सुद्धा देऊ शकतो. जर इच्छुक असाल तर नक्की आपल्या दिलेल्या स्क्रीनवर जे कॉन्टॅक्ट नंबर आहेत त्यावर आपण कॉन्टॅक्ट करू शकता.
जो मुसलमान दिखावे से बचा करते हैं, जो खुदा के लिए कुर्बानी किया करते हैं, दरअसल खुल्द के हकदार हुआ करते हैं, दरअसल खुल्द के हकदार हुआ करते हैं। मौला कर ले कबूल, मौला कर ले कबूल, मौला कर ले कबूल, मौला कर ले कबूल।
Bakara id पे कुर्बानी इब्राहिम सुन्नत।
कुर्बानी करेंगे दिल से करेंगे, कुर्बानी करेंगे दिल से करेंगे, कुर्बानी कर ले कबूल, कुर्बानी कर ले कबूल।
तर मित्रांनो, तुमचे देखील शेळी, मेंढी किंवा देशी गाई यापैकी एखादे जनावर विकण्यासाठी असेल तर नक्की त्याचा व्हिडिओ बनवून खाली जो स्क्रीनवर नंबर दिला आहे त्या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा. तो तुमचा व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनलवर टाकून तुमची जाहिरात, तुमच्या जनावरांची जाहिरात महाराष्ट्राच्या कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत पोहोचेल याची व्यवस्था करू. तर नक्की संपर्क साधा आपल्या चॅनलशी शाश्वत पशु बाजार. धन्यवाद.